उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून प्राथमिक शाळांचे नवे शैक्षणिक वर्ष नुकतेच सुरू झाले आहे. काही ठिकाणी 15 जूनला तर काही ठिकाणी 1 जुलैला शाळा सुरू झाल्या. शाळा सुरू झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी भंडाऱ्यात पहिलीतील विद्यार्थिनीचा शाळेत मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. शाळेतील वॉशरूममध्ये ती गेली असता पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की bandhara जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या यशस्वी सोपान राऊत हिचा मृत्यू झाला. bandhara जिल्ह्यातील पुयार इथं जिल्हा परिषदच्या शाळेत तिने नुकताच प्रवेश घेतला होता. 1 जुलै रोजी शाळा सुरू झाली होती. बुधवारी 3 जुलैला यशस्वी राऊत ही सकाळी शाळेत आली तेव्हा शाळेत लावण्यात आलेल्या ROच्या तारेचा करंट तिला लागला. यात ती स्वच्छतागृहातच बेशुद्ध होऊन पडली. स्वच्छतागृहात 6 वर्षांची चिमुकली बेशुद्ध पडल्याचं समजताच तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेल्या यशस्वीला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. शाळेला सुरुवात होऊन अवघ्या तिसऱ्याच दिवशी विद्यार्थिनीचा अशा पद्धतीने मृत्यू झाल्याने पालकांनी संताप व्यक्त केला आहे. या घटनेची नोंद पोलिसात झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.